नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सर्व शालेय स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त असा बुद्धिमत्ता या विषयातील वर्गीकरण याच्यामधील शब्दांशी जुळणारा शब्द शोधा या प्रकारचे प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये सोडवून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करतोय, पण त्याआधी नेहमीप्रमाणे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब समोरील बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. बघा, इथे आपल्याला प्रश्न असा विचारला आहे की खालील प्रश्नात दिलेल्या शब्दाशी जुळणारा शब्द शोधा. पहिला प्रश्न, चिक्कू, रामफळ, सीताफळ. आता इथे पर्याय आपल्याला दिलेले आहेत. बघा, चिक्कू, रामफळ आणि सीताफळ हे अनेक बिया असणारी फळं आहेत. मग याच्यामध्ये बघा पपई हे अनेक बिया असणारं फळ आहे, म्हणून मग आपल्या इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कारण बोरामध्ये पण एकच बी असते आणि जांभळामध्ये पण एकच बी असते, म्हणून मग इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. डोळे, कान, नाक. आता आपल्याला माहिती आहे डोळे, कान, नाक हे आपले काय आहेत? ज्ञानेंद्रिय आहेत. आपली 5 ज्ञानेंद्रिय असतात. मग त्याच्यामध्ये डोळे, कान, नाक, जीभ आणि त्वचा. मग या पर्यायांमध्ये जीभ हे ज्ञानेंद्रिय दिलेलं आहे, म्हणून आपल्या इथे योग्य उत्तर आहे गटाशी जुळणारा पर्याय आहे पर्याय क्रमांक 1 जीभ. पुढचा प्रश्न बघूया. हृदय, यकृत, मेंदू हे आंतरेंद्रिय आहेत. मग याच्यामध्ये आपलं फुफ्फुसे हे पर्याय योग्य आहे, पर्याय क्रमांक 2 हे योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. जमीन, धरती, भूमी हे जमिनीचे समानार्थी शब्द आहेत. मग बघा पर्यायामध्ये वसुंधरा, जमीन, धरती, भूमी, वसुंधरा हे सगळे जमिनीचे समानार्थी शब्द आहेत, म्हणून मग इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 वसुंधरा. पुढचा प्रश्न आहे सूर्य, भास्कर, रवी हे सगळे सूर्याचे समानार्थी शब्द आहेत, म्हणून मग इथे दिवाकर हे योग्य उत्तर आहे, कारण शशी हा चंद्राचा समानार्थी शब्द आहे. अग्नी, आग, पवन, वारा, म्हणून मग हे इथे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 दिवाकर. पुढचा प्रश्न बघूया. आई, माता, जननी. आता बघा आईचे समानार्थी शब्द, मग आई, माता, जननी इथे येणार आहे माय, म्हणून मी इथे आपलं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न बघूया. राम, विष्णू, कृष्ण हे सगळे कृष्णाचे अवतार आहेत, हो की नाही? कृष्णाने या या रूपामध्ये अवतार घेतले आहेत. मग राम, विष्णू, कृष्ण, मग याच्यामध्ये वामन, म्हणून इथं उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 वामन. पुढचा प्रश्न बघूया.
मंदिर, मस्जिद, गुरुद्वार. मग इथे उत्तर आहे चर्च, कारण हे प्रार्थना करण्याची ठिकाणं आहेत, म्हणून मग आपले इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 चर्च. पुढचा प्रश्न बघूया. दिवा पणती समई. मग बघा दिवा पणती समई याच्यामध्ये येणार आहे उत्तर नंदादीप, पर्याय क्रमांक 3. पुढचा प्रश्न आहे पक्षी, चेंडू, खेळाडू. आता इथे जर आपण वचनानुसार विचार केला तर बघा एक पक्षी अनेक पक्षी दोन्ही पण सेम आहे. एक चेंडू अनेक चेंडू म्हणजे एक वचन आणि अनेक वचनामध्ये हे सगळे शब्द सेम आहेत. बघा एक खेळाडू अनेक खेळाडू म्हणजे एक वचन आणि अनेक वचन याच्यामध्ये हे तीनही शब्द सेम येतात. मग पर्यायामध्ये मात्र बघा एक दरवाजा अनेक दरवाजे हे अनेक वचन आहे, एक वचनामध्ये वेगळं येतं. एक झाड अनेक झाडे हे अनेक वचन आहे. एक पान अनेक पाने. पण गणवेश मात्र बघा एक गणवेश अनेक पण गणवेशच येतं, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. वचनानुसार उत्तर आहे पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघा पाने, चाके, फुले. बघा बघा इथे ती पाने, ती चाके, ती फुले, ती फळे. मग आपण इथे लिंगानुसार विचार केला तर याच्यामध्ये स्त्रीलिंग, म्हणून मग इथे पर्याय क्रमांक 4 हे येते. अनेक वचनामध्ये सुद्धा, अनेक वचनामध्ये पण बघा अनेक पाने, अनेक चाके, अनेक फुले, अनेक फळे हे येतंय, पण बघा अनेक पक्षीच असतात, म्हणजे अनेक वचनामध्ये पक्षी हा शब्द पक्षीच येतो. अनेक प्राणी, अनेक वचनामध्ये प्राणी हा शब्द सुद्धा प्राणी येतो, म्हणून मग इथे लिंगानुसार आपलं उत्तर हे आलेलं आहे. याच्यापेक्षा वेगळं जर उत्तर तुमचं काही असेल तर मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगा. पुढचा प्रश्न बघूया आपण. खडू, तक्ते, फळा. मग बघा खडू, तक्ते, फळा याच्याशी संबंधित शब्द आहे डस्टर, पर्याय क्रमांक 3 डस्टर. पुढचा प्रश्न बघा शिक्षक, ग्रंथालय, शिपाई. इथे येणार आहे लिपिक, कारण हे शाळेशी संबंधित आहे. मग लिपिक, लिपिक म्हणजे काय, क्लर्क, लिहिणारा आपण असतो की नाही, क्लर्क ज्याला म्हणतो. मग लिपिक शाळेमध्ये सुद्धा लिपिक असतात, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 लिपिक. पुढचा प्रश्न बघा ग्रामपंचायत, पंचायत समिती, नगरपालिका. मग इथे येणार आहे महानगरपालिका, पर्याय क्रमांक 1 हे आपलं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा पाने, फुले, मुळे. आता हे झाडाचे अवयव आहेत, मग झाडाचा अवयव आहे खोड. आता इथे लाकूड येणार नाही, कारण झाड तोडल्यानंतर लाकूड बनतं, तोपर्यंत ती झाडाची फांदी असते आणि झाड तोडल्यानंतर लाकूड राहतं. मग हे झाडाचे अवयव आहेत, म्हणून मी इथे खोड हे योग्य उत्तर आहे, पर्याय क्रमांक 1. पुढचा प्रश्न बघा मूग, तूर हे कडधान्य आहेत, म्हणून मग इथे हुलगा येणार आहे, पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न बघूया भुईमूग, सूर्यफूल, खोबरे. आता भुईमूग, सूर्यफूल, खोबरे हे तेलवर्गीय आहेत, म्हणजे याच्यापासून आपल्याला तेल मिळतं. म्हणून मी इथे बघा वाटाणा, हरभरा, तीळ, उडीद. तर तिळाचं सुद्धा तेल काढतात, तिळाचं सुद्धा तेल असतं, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 तीळ. पुढचा प्रश्न बघा, गाव, तालुका, जिल्हा. गाव, तालुका, जिल्हा याच्यानंतर येणार आहे राज्य, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 राज्य. कारण अनेक गावांचा मिळून तालुका बनतो, अनेक तालुके मिळून जिल्हा बनतो, अनेक जिल्हे मिळून राज्य बनते. म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 राज्य. पुढचा प्रश्न बघूया, गवत, पाने, पोपट. आता इथे बघा गवत हिरव्या रंगाचं असतं, पाने पण हिरव्या रंगाचे असतात, पोपट पण हिरव्या रंगाचा असतो. म्हणून मी इथे उत्तर आहे शेवाळ, कारण शेवाळ सुद्धा हिरव्या रंगाचं असतं. पुढचा प्रश्न बघूया, शेळी, गाय, म्हैस. आता बघा गाढव, सांडणी, बैल आणि घोडा. याच्यामध्ये आपण बघा ती शेळी, ती गाय, ती म्हैस, ती सांडणी हे लिंगानुसार स्त्रीलिंग आहेत. आणि दुसऱ्या बाजूने जर विचार केला तर बघा गाय, शेळी, गाय, म्हैस दूध देतात, तसं उंट आणि उंटाचं स्त्रीलिंग आहे सांडणी, म्हणून मग सांडणी सुद्धा दूध देते, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पण आपण स्त्रीलिंगनुसार गेल्यावर सांडणी देते, ते आपण स्त्रीलिंगचा संबोध करूया. तो गाढव, तो बैल, तो घोडा आणि हे ती शेळी, ती गाय, ती म्हैस, ती सांडणी स्त्रीलिंगी आहेत शब्द, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. पुढचा प्रश्न, गंगा, गोदावरी, नर्मदा. इथे आपल्याला दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. तर बघा इथे कृष्णा, अरबी, गुजरात आणि तापी. तर इथे कृष्णा आणि तापी हे येणार आहेत, कारण ही सगळी नद्यांची नावं आहेत, म्हणून इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4. इथे ज्यावेळेस असे चार चौकोन असतात, पर्याय 1, पर्याय 2, पर्याय 3 आणि पर्याय 4, त्यावेळेस आपलं पहिलं आणि चौथं उत्तर बरोबर आहे. दोन अचूक पर्याय निवडायचे असतात त्यावेळेस पहिल्याला पण गोल करायचा आहे आपल्याला आणि चौथ्याला सुद्धा इथे पूर्ण गोल करायचा असतो. त्याच वेळेस आपल्याला हे उत्तर योग्य देणार आहेत, कारण यापैकी आपण नुसतं हे लिहिलं तरी आपलं उत्तर चुकणार आहे किंवा नुसतं हे लिहिलं तरी उत्तर चुकणार आहे. ज्यावेळेस दोन अचूक पर्याय निवडायला सांगतात त्यावेळेस आपल्याला दोनही पर्याय म्हणजे जे दोन योग्य पर्याय आहेत ते आपल्याला काय करायचे, त्याचं गोल आपल्याला रंगवायचं आहे. पुढचा प्रश्न बघूया, खग, विहंग, अंडज. आता खग, विहंग आणि अंडज हे पक्षाचे समानार्थी शब्द आहेत. मग इथे सुद्धा बघा आपल्याला दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत, कारण हे सगळे पक्षाचे समानार्थी शब्द आहेत, म्हणून मग इथे पक्षी पण शब्द आहे आणि द्विज हा सुद्धा पक्षाचा समानार्थी शब्द आहे, म्हणून मग इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया आपण, भोपाळ, दिसपूर, हैदराबाद. इथे पण आपल्याला दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. तर बघा आता इथे बघा या सगळ्या राजधान्या आहेत. भोपाळ ही मध्य प्रदेशची राजधानी आहे, दिसपूर ही आसामची राजधानी आहे आणि हैदराबाद ही आंध्र प्रदेशची जुनी राजधानी आहे. मग आता या पर्यायांमध्ये बघा, मुंबई ही महाराष्ट्राची राजधानी आहे आणि इटानगर ही अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे. म्हणून इथे दोन अचूक पर्याय आहेत, पर्याय क्रमांक 2 आणि पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया आपण. यजमान, स्वामी, भ्रतार. आता बघा हे सगळे पतीचे समानार्थी शब्द आहेत, म्हणून मग इथं आपलं योग्य उत्तर आहे पती आणि कांत. म्हणून उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 आणि पर्याय क्रमांक 4. पुढचा प्रश्न बघूया. त्याचा, तुझे, तुला. इथे पण दोन अचूक पर्याय निवडायचे आहेत. आता हे सर्वनाम आहेत, पर्याय सुद्धा सगळे सर्वनामच आहेत, पण बघा माझा, मला हे प्रथमवचनी सर्वनाम आहे आणि त्याचा, तुझे, तुला हे द्वितीय सर्वनाम आहेत. म्हणून मग बघा त्याचा, तुझे, तुला, मग इथे काय आहे तिने आणि त्याचे. मग इथे उत्तर आहे तिने आणि त्याचे. पर्याय क्रमांक 3 आणि पर्याय क्रमांक 4 हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये शब्दाशी जुळणारा योग्य शब्द शोधा यावरचा स्वाध्याय आजच्या व्हिडिओमध्ये आपण सोडवून घेतलेला आहे. आशा करते आपल्या सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.